महायुती शासनानं महानिर्णय घेतला आहे. कार्ले येथील एकविरा मंदिराचा आता होणार कायापालट. अनेक वर्षांपासून भक्तांकडून या कार्ले येथील एकविरा मातेच्या मंदिराचा कायापालट होण्याची मागणीही केली जात होती, पण पुरातत्व खात्याच्या काही अडचणींमुळे ही होत नव्हती. पण आता महायुती सरकारनं यातून मार्ग मोकळा केला आहे.
कार्ले येथील एकविरा मंदिर महाराष्ट्रातील जनतेचं श्रद्धास्थान आहे. या मंदिर परिसराचा विकास व्हावा अशी मागणी भक्तांकडून गेल्या अनेक वर्षांपासून करण्यात येत होती. मात्र भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमांमुळे एकविरा मंदिराचं काम रखडलं होतं. मात्र महायुती सरकारनं यातून मार्ग काढलाय. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट आणि मेटॅलिक पेंटचा थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल आणि नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षक भिंतीची दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदार नियुक्तीची प्रक्रिया MSRDCनं सुरू केली आहे. भक्तांसाठी सुविधांची निर्मिती आणि परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाचा यात समावेश आहे.
मंदिराच्या कामाला नेमकी कशी सुरुवात होणार आहे ते आपण थोडक्यात बघूया. मंदिराच्या भिंतीवरील सिमेंट व मेटॅलिकचे पेंटचे थर काढून त्याला मूळ स्वरूपात आणलं जाईल. तसेच नगारखान्याचा संपूर्ण जीर्णोद्धार केला जाईल. दगडी पायऱ्या आणि संरक्षण भिंतीचीही दुरुस्ती केली जाणार आहे. यासाठी कंत्राटदाराची नियुक्ती प्रक्रिया MIDCने सुरू केली आहे. तसेच भक्तांसाठी सर्व सुविधा, परिसर सुशोभीकरण देखील करण्यात येणार आहे. अशा प्रकारे लवकरच मंदिराचा कायापालट हा माता एकविरेच्या भक्तांना बघायला मिळणार आहे.